करवंद तोडण्यासाठी सुरुवात सुद्धा केलेली. शेवटचं जळण होतं, पण चांगले मासे आलेले तिथं आणि वाम सगळ्यात मोठे. मित्रांनो, झालेले गाडी सीएनजी भरून आणि आमची फॅमिली बसते गाडीत आणि मेन म्हणजे तिकडं जाळी टाकण्यासाठी चाललोय, पण जर मासे नाही भेटले तर तिकडं करवंद सुद्धा खायला जाणार आहे आम्ही. तर बघू तिकडे गेल्याच्या नंतर मासे भेटतात का करवंदे. आणि बघू शकता मित्रांनो, ही सगळी करवंद खाण्यासाठी आलेले आहेत. बघू शकता इकडे छाया, अक्षय सगळे करवंद खाण्यासाठी आलेले आहेत. आमची सगळी माणसं करवंद तिकडं असतात त्या साईडला, पण अजून पिकल्यात का नाही ते सांगता नाही येत. आणि आता तिकडे लोकेशन सुद्धा एकदम भारी आहे, लय लांब जाणार आहे आणि तरी वीस पंचवीस किलोमीटर तर असनच. तर बराच उशीर सुद्धा लागणार आहे तितक्या लांब जाण्यासाठी. बघू तिकडे गेल्याच्या नंतर दाखवणारच आहे, पण आता कसं जातोय आणि कसा रस्ता आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघू. तर मित्रांनो बघू शकता या साईडला लोकेशन किती भारी आहे. आणि तर मित्रांनो करवंद सुद्धा गोड लागतात, भरपूर चांगले गोड लागतात. आणि पाऊस पाहिला पडल्याच्या नंतर ते करवंद आंबट असतात, ते गोड सुद्धा होतात ते पावसाने. तर ते पाऊस आता दोन तीन वेळा पडलेला आहे, चांगले गोड सुद्धा लागतात करवंद. आणि या साईडलाच सुद्धा करवंद आहेत भरपूर. चांगल्या मोकळ्या मैदानामध्ये आहेत ते आणि साईडला गवत नाही, काय नाही, काटे नाही, काय नाही. तर मित्रांनो यावर्षी काही जास्त करवंद नाही आलेले, लय कमी करवंद आहेत यावर्षी. आता हे बारकांल्या पोरांसाठी थोडे तोडणार आहे आणि जाणार आहे लगेच. तर आता जायला लागणार आहे. आता जाळी सुद्धा आणलेले आहेत आणि पाणी सुद्धा कमी झालेलं आहे धरणाचं, त्याच्यामुळं तिकडं जाऊन आता जाळी सुद्धा लावणार आहे. मित्रांनो आता जेवण घेतोय आणि जाळी सुद्धा लावायला जायला लागणार आहे. आज लय लांब आलेलो आहे, मासे भेटायलाच पाहिजे. बघू आता तिकडं जाऊन काय भेटतात का नाही मासे.
काय तारकले नाही खरंच.
तर मित्रांनो अजून ते हे उंच जागा दिसते, त्याच्या पलीकडे जाणार आहे अजून. आणि इथं सुद्धा खोल जागा आहे. जाळे आहेत सगळे, ही जाळे आहेत ती सगळी जाळे आहेत, आता घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे. आता इथंच एवढ्या जागेत जाळे लावून बघणार आहे. आता इतकी मेहनत केली तरी सुद्धा मासे भेटतात का नाही ते सांगता नाही येत. तरी सुद्धा बघू आता जाळी तर लावून बघणार आहे. आता आलोय तसं, भेटले तर भेटले, नाही तर काही नाही प्रॉब्लेम. बघू आता लगेच उतरतो, टुपा फुगून घेतो आणि जाळी लावून घेतो. तर मित्रांनो टूप झालेले फुगून आता आणि लगेच जाळी लावून घेणार आहे एवढ्या जागेत. बघू काय मासे सापडतात का नाही. तर चला पाण्यात गेल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो जाळी लावून झालेले आहेत, तिकडं त्या साईडला जाळी लावून घेतलेले आहेत आणि आता झोळून सुद्धा बघणार आहे थोड्या वेळ. बघू शकता इथं झोळून बघणार आहे.
माग टाक.
आपण पर आठवण टाकलो
तो आकात का काय बाय फुरला लागणार त्या मा
इकडं.
गाव
तर मित्रांनो झोळून ते काढून घेतलेले आहे आणि मासे जास्त तर नाही वाटत.
टोपलेली आहे आता वर ते यावरले
तर मित्रांनो वाटत नव्हता इतके सुद्धा भेटतील मासे, पण भेटलेले आहेत बघू शकताय.
ए धवला
तर मित्रांनो एक बारकी वाम सुद्धा आलेले बघू शकताय.
धर नाही.
आणि इथं टाइमपास वारे आम्ही जोडलं होतं तरी सुद्धा इतके मासे आलेले आहेत म्हणल्यावर.
या टाक टाय लावा ना अक्षर. आता हात घाल धर.
तर मित्रांनो बघू शकताय बारकी वाम सुद्धा आलेले आहे आणि शिंके.
वर धर तू वर.
धराय.
अक्षर कोंडव ना डायरेक्ट.
तर मित्रांनो हे जास्त खोल नाही, या साईडने सगळं चिखल आहे, कमरा इतका चिखल आहे, त्याच्यामुळं हे पाणी काय इतकंच आहे, हाता इतकंच आहे, हे एवढंच आहे पाणी, पण ते तिथून खाली सगळा चिखल आहे सगळा.
ते वर ना कोंडव ना तिकडं कोंडव.
आणि या दगडींना मासे बसलेले आहेत, त्या दगडींनी मासे भेटू शकतात.
ए वर दगडा कोंडवला का सगळा?
यातून काय धावणे आला का काय? तर मित्रांनो हे दुसरं झोळण आहे आणि इथं सुद्धा भरपूर दगड आहेत मारल्यावर त्याला मासे असू शकतात, त्याच्यामुळे आता इथं सगळं लावून घेतलेलं आहे. आणि आता या दगडी सगळ्या हुसकून घ्यायला लागणार आहे. दगडींना असे बसतात, असे चापायचे ते मासे, मग ते पळतात आतमध्ये सगळे. या सगळ्या दगडींमध्ये अशा मोकळा जागा आहे, त्याच्यात सगळा हात घालायचा, मग मासे त्याच्यातले पळतात बाहेर.
पण हातात एक आलेली
वरला पदर धर असं टाका तिकडं हलव ते होत नाही का ते
ती कडक कोंडू धरला का बाबा.
चालतं का.
कडपार कोंडून ती अक्षर इकडं वाकर सर तू आता निघ वर. मासा हे इकडून घ्या
तर मित्रांनो काढून घेतलेले आहे जोळण. तर मित्रांनो चांगले आता थोडे मोठ्या साईजचे वांब आलेले बघू शकताय.
आता
आणि मागासपेक्षा थोडे जास्त मासे सुद्धा आलेले आहेत तिथं. आणि एक वाम सुद्धा आहे आणि वांबीचं पिल्ल सुद्धा बाहेर काढले आहेत बघू शकता मित्रांनो. ते मला आधी नाही दिसले, आता दिसले. आणि ती दोन तीन पिल्ल आहेत, तीन चार आहेत कमीत कमीत.
तुम्हाला पण अर्ध लागणार. इकडं बघा त्या दोनशे द्यायला
काय डोका नाही काय नाही, इकडं ही तिथं तुम्ही मजा येते.
शिंजा हे अक्षय बारीक दगड टाकलं इकडं. हे इथे राईस का हात दगडाला यायचं ते दोन चार.
तर मित्रांनो, या साईडला आलेलो आहे आणि इकडं सगळीकडचं पाणी आणि खालनं दगडी आहेत सगळ्या, त्याच्यामुळे इथं हाताला सुद्धा मासे लागतात ते आताच.
हा फक्त हा मध्ये टाक.
तर त्या साईडने काही झोळा नाही, तर त्या साईडने एक साडी आणलेली आहे, ती साडी लावून घेणार आहे त्या साईडने, मग त्याला
बारीक लागायला हाताला
यान.
धडकून मासे या झोळणात तरी येतील. ताबा फक्त ती आणि वरला पता
दाबा नाही ते हे पाणी इकडनं ते.
काका. तर हे सगळं साईडने पाणी आणि मधनच दगडी आहेत, त्याच्यामुळं मासे या साईडला पळले असते, त्याच्यामुळं फडकं लावून घेतलेलं आहे.
तो
आणि हे आता सगळे दगडी असे हालून घेणार आहे अशा, आणि सगळे मासे पळतील.
हा अर्धे
तर मित्रांनो, इथं कमी आल्यात पण इथं चांगले मोठ्या साईजचे मळे आलेले आहेत, बघू शकताय. तो कचरा काढून घ्यायला लागणार आहे सगळा.
अर्धे तोंडात वाटे उडत पाणी. जाऊन जा आंबे.
मित्रांनो, बघू शकता इतके आलेले आहेत तसे चांगले मोठ्या साईजचे शिंगटे, मळे जास्त मोठे आहेत आणि शिंगटे इतके आहेत. आणि इथं भेटले असते जास्त अजून सुद्धा, पण इथं थोडा अवघड जागा होता, त्याच्यामुळं काही जमलं नाही. ते मासे या साईडने इकडं तिकडं पळाले ते मासे.
मोठे टाक एखादं मग हवा त्यात मासा उगा वसन करणार.
निघली बाहेर इकडं हलवाच पण दाखव.
चांगला मोठा हाताशिवाय निघणार. तर मित्रांनो, बघू शकताय चालट आहे, दगडीन खाली बसतात ते मासे.
आणि ते खाणार सगळे. आता हात घाल रे. तो हात घालतो का वापस?
आणि सगळा चिखल आहे खाली, त्याच्यामुळेच चिखल येतं या जोळणामध्ये, तो काढण्यासाठी उशीर लागतो थोडा.
तर मित्रांनो इथं सुद्धा चांगले मासे आलेले आहेत आणि एक वाम म्हणजे दोन वांबे आहेत पण एक दिसत नसन, बघू शकताय.
इकडे तर अरे तू तिकडं नको एक इकडं ते टोपलीला का
हो.
नको नको का
पाणी बडी काढू
ते गावला आबादी
तर मित्रांनो इथं चांगल्या साईजची लय मोठी वांब आलेली आहे, बघू शकताय. शेवटचं झोळण होतं पण चांगले मासे आलेले आहेत तिथं.
बाहेर
आणि वाम सगळ्यात मोठी वांब आहे ही, घाण नाही जास्त.
बाहेर.
दर्शन
तर मित्रांनो चांगले भारीतले मासे भेटलेले आहेत तिथं, वांबे आणि शिंगटे आणि मोठे मळे, चांगले साईजचे आहेत मळे मोठे.
खालदर
मासे तर कमी येतात पण एकदम भारी मासे येतात. वाम मानल्यावर लई सगळ्यात भारी मासा येतो. झोळण झालेले आहे, आता जाळी सुद्धा लावलेले आहेत, ते आता काढून घ्यायला लागणार आहे, नाहीतर बराच उशीर होईल. आणि इकडे लय चिखल आहे त्याच्यामुळे चालता पण नाही. तर मित्रांनो मासे तर काय जाळ्याला नाही सापडले, काहीच नाही सापडले जाळ्याला एक सुद्धा.
जावा
आम्ही झोळण आणलं होतं त्याच्यामुळं, झोळण जे आणलं होतं त्याच्यामुळं मासे झोळून आम्ही पकडलेले आहेत आणि चांगले मासे भेटलेले आहेत झोळून. शिंगटे आणि वांबे सुद्धा भेटलेले आहेत. आणि आणि मित्रांनो पावसाचं वातावरण सुद्धा झालेलं आहे आणि पाऊस पडू शकतोय, गॅरंटीज आहे, पाऊस पडणारच असं वाटतंय. बघू शकताय सगळं काळं झालेलं आहे. तर चला आता मार्केटला जायची तयारी झालेली आहे आणि आता सगळे बसलेले आहेत आमचे फॅमिली गाडीमध्ये. आणि आता मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो मित्रांनो थोडे मासे आहेत ते गिराईक दाखवतो. आंबेला भरपूर गिराईक असतंय. तर चला मार्केटला जाऊ आता. तर मित्रांनो मार्केटला जायच्या अगोदर एक तास तर लागणार आहे मार्केटला जाण्यासाठी.
हात करत तिला पाणी मग
आणि त्याच्या अगोदर या साईडला बघू शकता मित्रांनो लय पाऊस आलेला आहे आणि त्या साईडने जायचं आहे, या साईड.
मग तसंच करत मग येत पाणी.
तर मित्रांनो बघता बघता पाऊस आलेला आहे, पाऊस पडायला सुद्धा लागलेला आहे आणि लय जोरात पाऊस आहे हो मित्रांनो.
सगळे डोंगर भाग आहेत, त्याच्यामुळे या साईडला जोरात पाऊस असतोय. तर इथून पुढं पावसाचे दिवस येणार आहे आणि मासे सुद्धा पावसामध्ये पकडायला जायला लागतं आम्हाला आणि पावसामध्ये भरपूर मासे सापडतात.
पाणी थोड्या त्याचा.
तर चला मित्रांनो, आता मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो, मार्केटला येऊन पोहोचलेलो आहे आणि पिंकी चाललेले आहे ते वजन काटा घेऊन आणि अजून मासे नाही घेत. तर मासे सुद्धा घेतलेले आहेत, जे थोडे सापडले होते ते शिंगट्या आणि वांबे त्या. तर मित्रांनो, मासे तर संपलेले आहेत आणि आता घरी जायचा टाइम झालेला आहे आणि.